नमस्कार शेतकरी बांधवांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात पहिल्याच दिवशी विधिमंडळात पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या होत्या. त्या मागण्यावरती काल आणि आज सभागृहात सविस्तर चर्चा देखील झालेली आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून 55,520 कोटी 77 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या ह्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळे राज्य शासनावर निव्वळ भार हा 48,384 कोटी 66 लाख रुपयांचा पडणार आहे. सर्व विभागाच्या मिळून 55,520 कोटी 77 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या आहेत. त्यापैकी 19,244 कोटी 34 लाख रुपयांच्या मागण्या अनिवार्य खर्चाच्या आहेत. तसेच शेतकरी बांधवांनो, केंद्र पुरस्कृत जे कार्यक्रम राबवण्यात येत आहेत अशा योजनांना मॅचिंग ग्रँट देण्यासाठी 3,483 कोटी 62 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे मित्रांनो, राज्यात सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यासाठी राज्य शासनाच्या वतीने कृषी क्षेत्रासाठी 5,563 कोटी 7 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहे, ज्या अंतर्गत पीक विमा आणि कांदा उत्पादकांसाठी आर्थिक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेकरिता 2,175 कोटी 28 लाख रुपये, तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी 2,768 कोटी 12 लाख रुपये आणि तसेच शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी 218 कोटी रुपये, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी 100 कोटी रुपये आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी 301 कोटी 67 लाख रुपये अशा तऱ्हेने कृषी क्षेत्रासाठी एकूण 5,563 कोटी 7 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. याचप्रमाणे मित्रांनो, जलजीवन मिशन आदिवासी विकासासाठी देखील तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. पुरवणी मागण्यामध्ये उद्योगासाठी 3,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 2,728 कोटी 12 लाख रुपयांची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ओबीसी समाजासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवत आहेत, त्यासाठी 1,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यासाठी 5,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हा परिषद शिक्षकांचे वेतन, निराधारांसाठीच्या योजना, शिष्यवृत्ती, पोलीस, गृहनिर्माण, महाज्योती, यंत्रमाग, वस्त्र उद्योग, कृषी पंप यांना वीज दरात सवलत देण्यासाठी आणि गृहनिर्माणासाठी देखील तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर कोकण क्षेत्र नियोजन विकास प्राधिकरण स्थापना करण्याबाबत कार्यवाही करण्यात येत असून यासाठी वीज भांडवल म्हणून 500 कोटी रुपयांचा निधी टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारच्या 55,520 कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या असून यामुळे अनुदानापासून वंचित असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे आणि तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता आणि शेतकऱ्यांना उर्वरित पीक विमा देखील यामुळे मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.